सर, अद्रकमध्ये किंबहुना कधी असं मल्चिंग पेपरचा वापर झालेला नाहीये किंवा करत नाहीये, असं म्हणजे तुम्ही जो Mulching Paper लावलाय अद्रकमध्ये, म्हणजे ह्याच्यात काय फरक पडेल किंवा भविष्यात काय जाईन असं वाटतं तुम्हाला?
जनरली काय होतं, आता तुम्ही आजपर्यंत प्लॉट बघितला असता आल्यामध्ये कोणी शेतकरी Mulching Paper वापरतच नाही. पण त्यात एक सांग साधं सांगायचं गेलं तर नर्सरी मीडिया आपण बघतो, तर नर्सरी मीडियामध्ये एक सॉइल सोलरायझेशन म्हणजे तो जी माती आहे त्याला आपल्याला निर्जंतुक करावी लागते.
बरोबर.
त्यामागचं कारण असतं की रोपांची वाढ चांगली व्हावी किंवा सॉइलमधले जे काही सॉइल बोर्न फॅक्टर्स येतं, पेस्टिस पेस्ट असेल किंवा फंगल इन्फेक्शन, ते कंट्रोल व्हावं. आता इथं आपण काय प्रयोग करतो की आपण डायरेक्ट ज्यावेळी आपण अद्रक किंवा आलं लागवड केली त्यावेळी आपण डायरेक्ट Mulching Paper टाकलेला आहे आणि त्यावरती आल्याची लागवड केली आहे. उद्देश हाच आहे की आता तुम्ही जर बघितलं ब्लॅक कॉटन सॉइल आहे, यामध्ये कधी कधी पाणी जास्त होतं, कमी होतं किंवा काही वेळा फंगल इन्फेक्शनचा इश्यू राहतो. म्हणजे आल्यामध्ये आपण म्हणतो की आलं लागणं किंवा मर चालू होणं, तशा कंडिशनला जर आपण ह्यामध्ये सॉइल सोलरायझेशन केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी निर्जंतुकरण करता येईल. म्हणजे आपण मर होणं किंवा लागणं म्हणतो ते आपल्याला चांगल्या प्रकारे थांबवता येईल. सेकंड थिंगमध्ये टिलरिंगसाठी हे आपल्याला मायक्रो क्लायमेट तयार करण्यासाठी आल्यामध्ये जे काही टिलरिंग फेज आहे त्यामध्ये मायक्रो क्लायमेट तयार करणं, प्रोटीनची संख्या वाढवणं, त्यासाठी आपल्याला Mulching Paper हा नक्कीच फायदेशीर राहणार आहे. इव्हन थर्ड फायदा म्हणजे तिसरा फायदा म्हणजे त्यामध्ये गवताची जी वाढ होणार आहे ते गवताची वाढ आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी कंट्रोल येणार.
वाढ आहे, म्हणजे खुरपणीचा खर्च थोडक्यात झिरोच आहे याच्यामध्ये.
डेफिनेटली डेफिनेटली आणि ज्यावेळी आपल्याला भर लावायचं त्यावेळी आपण मग हे म्हणजे Mulching Paper तो काढू शकतो.
बरोबर.
म्हणून काही वेळा लोक खोडवा पकडतात, तशा कंडिशनला तुम्ही जरी Mulching Paper पाच सहा महिने ठेवला तरी आपल्याला पाहिजे पाहिजे अशी वाढ किंवा त्या ठिकाणी जो खाली जो आपण त्याचं हे म्हणतो कंद चांगल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी डेव्हलप करू शकतो.
हं. हं. पाच सहा महिन्यानंतर आपण ह्याला रिमूव्ह करणार आणि परत माती लावणार याला.
शुअर शुअर भर लावणार त्याला. येस,
तर प्रोडक्शन मध्ये काय फरक पडेल का सर याच्यामध्ये?
नाही नक्कीच उत्पादन जर म्हटलं ना आपण जरी म्हणजे दहा टक्के जर उत्पादनामध्ये जरी फरक म्हटला तर साधारण आपल्याला पन्नास ते पंचावन्न आपण नक्कीच त्या ठिकाणी अचीव करू शकतो.
ओके.
त्यामध्ये जो उत्पन्नाचा जो वरचा खर्च आहे म्हणजे जास्तीचं उत्पन्न आपल्याला निघणार आहे ते नक्कीच आपल्याला Mulching Paper आणि बाकीच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी खर्च करतो त्यामार्फत आपल्याला नक्कीच तो कव्हर होतो, तो खर्च कव्हर होईल.
तर शेतकरी बंधूंनो, हे एक नवीन प्रयोग होता आणि हे प्रयोग चालू आहे बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये. तर एक अवश्य भेट द्या ना, हा प्रयोग बघायची एक संधी घ्या. धन्यवाद.